लोकसभा निवडणुकीची तयारी अंतिम टप्प्यात असून पंधरा मार्च दरम्यान आचारसंहिता लागण्याची शक्यता राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी वर्तवली आहे. श्रीकांत देशपांडे हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर होते. निवडणूक तयारीचा आढावा त्यांनी घेतला. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आचारसंहिता लागू झाल्यानंतर आचारसंहितेसंबंधित तक्रार करावयाची असल्यास संबंधितांनी निवडणूक विभागाच्या ॲपवर तक्रार ते नोंदवू शकतात. संबंधित प्रकरणातील फोटो तसेच व्हिडिओ अपलोड करून माहिती देऊ शकता. तक्रार दाखल झाल्यानंतर लगेच संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना माहिती दिली जाते. तक्रार नोंदवल्यानंतर अवघ्या शंभर मिनिटात अधिकारी स्पॉटवर पोहोचतील, कारवाईची प्रक्रिया सुरू करतील. तक्रारदारांचे नाव गुपित ठेवण्यात येईल, अशी माहिती राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी दिली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.